नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अधिकारांच्या गर्दीत कर्तव्य हरवत चाललेली आहेत. ज्या पद्धतीने अधिकार आम्हाला ज्या पद्धतीने अधिकार गाजवण्याची सवय लागली आणि अधिकार गाजवण्याच्या नादात आमची कर्तव्य मात्र आम्हाला त्याचा विसर पडत चाललेला आहे, असं सामाजिक भूमिकेत आणि प्रशासकीय भूमिकेत आज स्पष्ट चित्र निर्माण झालं. कारण ज्या पद्धतीनं आज अधिकारशाहीला जास्तीत जास्त वाव मिळत चाललेला आहे आणि त्या त्यांच्या संदर्भातली कर्तव्य मात्र आपण मातीआड लपवण्याचा प्रयत्न करतो, ही भूमिका खऱ्या अर्थानं स्वस्थ लोकशाहीला आणि समाज व्यवस्थेला घातक आहे. कारण की अधिकार आले तर कर्तव्यही त्या पद्धतीने त्या त्या परिस्थितीत वाढले जातात, भूमिका वाढली जाते आणि या भूमिकेत ज्या पद्धतीने या कर्तव्याची भूमिका असेल तेव्हा अधिकारशाही आपोआप मिळते. मात्र आता उलट झालंय. जो को जो तो आपल्या आपल्या पद्धतीनं आपले अधिकार जास्त दाखवून कर्तव्याला मात्र बगल देताना दिसतो आणि तीच परिस्थिती झाली म्हणून एस टी महामंडळातल्या गेवराई येथील प्रितेश मोहिते याचा बळी गेला. त्याच पद्धतीनं काल वडवणी तालुक्यातल्या न्यायालयामध्ये एका सरकारी वकिलांनी स्वतःच्या कॅबिनमध्ये स्वतःच्या गळाला गळफास लावून आत्महत्या केली. या घटना ऐकल्या ना तर घटनामधल्या या आक्रोश जो ज्या पद्धतीच्या भूमिका आहेत खऱ्या अर्थानं मानसिक मानवी मनाला खच्ची करून करून जातात. कारण की प्रत्येक ठिकाणी हीच भाषा आहे, ते शासकीय असो, निमशासकीय असो, प्रशासनिक असो किंवा शासन असो, प्रत्येक ठिकाणी फक्त भरडला जातोय तो अधिकाराचा बडगा. कर्तव्यावर असलेल्या प्रत्येकाला फक्त एकच लक्षात येतं की आतापर्यंत आपल्याकडे एक म्हण होती, लहान भाऊ मोठ्याला खाऊ, पण आता तसं नाही राहिलं. आता मोठा हा इतक्या अधिकारशाहीत पोहोचला की त्याने लहान्याचा विचार कधीच केला नाही आणि त्या अधिकाराची त्या अधिकाराची प्रचिती या अशा घटना देऊन जातात, मानवी संवेदना हलवून जातात आणि जीवनातला नेमका अर्थ काय आणि परिस्थिती काय हे आपल्याला दर्शवून जातात. तरीही आम्ही सुधारायला तयार नाही. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं आपल्या भारतीय प्रशासन व्यवस्थेची किंवा ज्या पद्धतीची समाज व्यवस्थेची रचना केलेली आहे त्या समाज रचनेमध्ये ज्या पद्धतीच्या भूमिका प्रत्येक ठिकाणी बिंबवल्या गेल्यात, आज आपण ज्या पद्धतीने म्हणतो की पंतप्रधानाचं ते मुकुट आहे, ते ताज आहे, ते काटेरी मुकुट आहे आणि ती जी खुर्ची आहे ती सगळ्यात हॉट सीट आहे. याच्या मागं म्हणण्याचा अधिकार काय आहे की अधिकार कमी आणि कर्तव्य जास्त आहे. दिलेल्या लोकशाहीने दिलेल्या बहाल केलेल्या अधिकारांना जर व्यवस्थितपणे कर्तव्याच्या माध्यम माध्यमातून जर आम्हाला अंमलात आणण्या आणता आलं तर खऱ्या अर्थानं जनतेची सेवा केली जाईल असंच म्हणता येईल. पण आजकाल आम्हाला सगळं उलट दिसतं. प्रत्येक ठिकाणी आम्ही आमच्या अधिकारांचा, आमच्या बडग्याचा ज्या पद्धतीनं गैरवापर करून सामाजिक परिस्थिती ज्या पद्धतीचा चिघळण्याचा प्रयत्न करतो. मग छोटे छोटे उदाहरणं तुमच्या समोर येतील. एखाद्या कार्यालयात गेल्यानंतर तुम्हाला ज्या पद्धतीनं तो खुर्चीवर बसलेला बाबू ज्या पद्धतीने तुमच्या परिस्थित्या तुम्हाला समजून सांगतो, दाखवतो, हिनवतो आणि आपण मूग गिळल्यावानी गच्चूप त्या कार्यालयातलं आपलं असलेलं काम सुद्धा पूर्णपणे त्याला सांगू शकत नाही, कारण की अधिकाराचा बडगा. अशा परिस्थितीत अनेक जण भरडले चाललेत, अनेक विषय मार्गस्थ व्हायला तयार नाहीत. का तर आम्ही अधिकाराचा बडगा आणि अधिकाराचा बुरखा इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या अंगावर पांघरून घेतलाय ना की आम्हाला या अधिकारांच्या पुढे आमची कर्तव्य मात्र दिसत नाही. ज्या पद्धतीने मी तुम्हाला प्रितेश मोहितेच्या संदर्भात बोललो, प्रितेश मोहिते हा ज्या आगारात काम करतो, ज्या पद्धतीने त्याच्यावर वरिष्ठांनी नेहमी दडपशाही करून त्याला प्रत्येक वेळेस दाबण्याचा प्रयत्न केला, हा इतक्या दाबण्याचा प्रयत्न केला की त्याला सगळ्यात शेवटच्या टोकाचा निर्णय घेऊन त्यांनी त्या आगारात आत्महत्या केली. पण वास्तविक सत्य जर विचार केला ना तर प्रत्येक विभागीय कार्यालयात एक कामगार अधिकारी आहे. त्या कामगार अधिकाऱ्याचं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे की प्रत्येक आगारातल्या प्रत्येक कर्मचाऱ्याचे ज्या ज्या अडचणी आहेत, जे जे प्रश्न आहेत, जी जी शंका आहे त्याचं निराकरण करणं किंवा त्याला मार्गस्थ करणं. मात्र हे सगळे अधिकारी जेव्हा एक जागी एका एका वरच्या स्तरावर येतात ना तर यांना खालच्यांच्या वेदना दिसू लागत नाहीत. खालचे काय करतायत, कशा पद्धतीने जगतायत यांची कशा पर्वा नाहीये. ते आले की त्यांना आपल्या अधिकाराचा बडगा दाखवायचा. अधिकारा काय असतं, कारण की यांच्या बापाने त्यांच्या पद्धतीने करून निर्माण केलेली व्यवस्था आहे नाही. तुम्हाला जो जी खुर्ची दिली, जी व्यवस्था करून दिली, ती तुम्हाला भोगण्यासाठी दिली, कर्तव्य करण्यासाठी नाही, अशी मनस्थिती यांची निर्माण झाली. आणि त्यामुळं प्रत्येक ठिकाणी आपल्याला फक्त दिसतो तो अधिकारी बडगा.
पण वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीने अधिकारी बडगा तुम्ही वापरतायत ना, तेवढ्याच मोठ्या प्रमाणात तुमच्या मागे कर्तव्याची जोड लावलेली, पण त्याला मात्र तिलांजली द्यायची, त्याला मात्र बगल द्यायची आणि आपल्या अधिकाराच्या बाबतीत मात्र जागरूक राहायचं हे पक्क आम्ही शिकून घेतलंय. आणि त्यामुळंच कदाचित आज प्रशासनीय व्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीने नवी पिढी येऊन सेट व्हायला हवी, त्यांना या कामाची आवड निर्माण व्हायला हवी, त्याकडं आता लोकांचं कल कमी झालाय. आज ज्या पद्धतीने भस्मासुरासारखी त्या मुंबई पुण्यात जी रांग लागली आहे ना, आज मुंबई पुण्यामध्ये कॉर्पोरेट जॉबमध्ये ज्या पद्धतीच्या लोकांचा भडीमार होतोय आणि शैक्षणिक परिस्थितीत जरी आम्ही बघितलं, शैक्षणिक स्पर्धेत जरी बघितलं तर सगळ्यात जास्त सगळ्यात मोठे पॅकेजेस देणाऱ्या विषयांकडं आज या नवीन पिढीचा कौल आहे. कारण आम्हाला या संदर्भात कसल्याही भूमिका नाहीये, कारण की प्रशासन व्यवस्थेत आज एखाद्याला विचारलं की तुला मास्तर व्हायचंय का, कोणी तयार व्हाय व्हायला तयार नाही. एखाद्याला विचारलं तुला क्लर्क व्हायचंय का, तोही व्हायला तयार नाही. तुला एखाद्याला विचारलं तुला तलाठी व्हायचंय का, तोही व्हायला व्हायला तयार नाही. कारण की सगळ्या गोष्टी आता प्रत्येकाचं स्वप्न हे मोठे अधिकारी मोठे अधिकारी किंवा कर्तव्य मोठ्या अधिकारशाहीवर बसण्याचे. कारण की या सगळ्या गोष्टींची ज्या प्रचित्या समाजाला मिळतात, ज्या पद्धतीने समाज घडल्या जातो ना, त्याचे अनुसरण या पद्धतीने निर्माण होतात. आज ज्या पद्धतीने ज्या परिस्थितीत या सगळ्या गोष्टी मी आता चर्चा केल्या, ना इलाजास्तव लोक या ठिकाणी येत आहेत, कुणी ना इलाजास्तव कसलीही संधी मिळाली नाही म्हणून तो शिक्षक झालेला आहे. एमपीएससीचे इंटरव्ह्यू काही मार्कांनी गेले म्हणून ना इलाजास्तव त्या तलाठ्यांची परीक्षा दिली. अशा अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील की या सगळ्या कुणी चार मार्कांनी कुणी तीन मार्कांनी हुकलं आणि शेवटची संधी होती गेली, मग आता तलाठ्याचा फॉर्म भरा, बीएड करा किंवा बाकीच्या आपल्या उपजीविका भागवण्यासाठी ज्या ज्या नोकऱ्या मिळतील त्याकडे लक्ष घाला. पण वास्तविक स्वरूपात ही जी समाजाची अवस्था निर्माण झाली ना, याचं सगळ्यात मूळ आहे ते आम्ही तयार केलेली प्रशासन व्यवस्थाने एकाधिकारशाही, अधिकारांना जास्त महत्व दिलं आणि कर्तव्याला शून्यता करून टाकली. त्यामुळे सामाजिक परिस्थिती ही अशा पद्धतीने येऊन टेपली की नेमकं ह्याच्यातला आता नेमका यावर उपाय योजना करायच्या काय, नेमकं या विषयांना उत्तरित करण्यासाठी खऱ्या अर्थानं पुन्हा या प्रशिक्षण वर्गांची सुरुवात करावी लागेल की तुम्हाला ज्या पद्धतीचे अधिकार मिळाले त्यापेक्षा तुम्हाला कर्तव्य मोठे आहेत आणि हे कर्तव्याला जागलात तर अधिकारांचा वापर करता येईल, अशा पद्धतीच्या चतुसूत्र्या आता निर्माण कराव्या लागतील. आणि या पद्धतीने जर चतुसूत्र्या जर निर्माण झाल्या तर खऱ्या अर्थानं देशाची घडी आणि पिढी व्यवस्थित आणि समृद्ध राहील. कारण की अधिकारशाहीच्या पद्धतीनं ज्या पद्धतीच्या बडग्यात आज समाज भरडला चाललाय, सर्वसामान्य माणसं भरडल्या चालली, या सर्वसामान्य माणसाला खऱ्या अर्थानं दिलासा आणि जी काही भूमिका द्यायची असेल किंवा प्रितेश प्रितेश सारखे लोक किंवा त्या मुडवणी कोर्टात ज्या पद्धतीने त्या सरकारी वकिलांनी केलेली घेतलेली केलेली आत्महत्या, तर असे प्रकार आम्हाला थांबवायचे असतील तर खऱ्या अर्थानं सामाजिक व्यवस्थेमध्ये अधिकारांपेक्षा कर्तव्याला महत्त्व दिलं पाहिजे. त्या कर्तव्याच्या माध्यमातूनच समाज भूमिका आणि सामाजिक परिस्थिती ही व्यवस्थित होईल. या पद्धतीने ह्या या पद्धतीने जीवनातला प्रत्येक भाग हा अधिकार जरी मिळाले असतील तर कर्तव्य त्याच्यासमोर कर्तव्य मोठे असतात. त्यामुळे या कर्तव्याला न विसरता अधिकाराचा वापर कमी आणि कर्तव्याचा जास्त केला तर आपोआप सगळे प्रश्न सुटतात. हा विषय जर आपल्याला आवडला असेल आणि या विषयाच्या संदर्भात आपल्या मनात काही संकल्पना असतील तर शं- तुम्ही शंभर टक्के या प्रतिक्रियेच्या माध्यमातून आपली भूमिका नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.